मॅडमला सोडा हो. ए, गेट काढा ते. मॅडमला सोडा, जाऊ दे. तुम्ही सोडा हो साहेब.
अहो, एकही महिला आत नाहीये. तुम्ही महिलांना देणार की नाही? आमचा आवाज पोहोचू देत तिथे. तुमचे कर्मचारी आहेत.
अरे मॅडम बोलतील ना, आमच्या वतीने बोलतील, आमच्या वतीने बोलतील.
शिवकन्या कुठे आहे? शिवसेनी कुठे आहे? त्यांना आत सोडा. मी
हो, महिलांना सोडा हो. जाऊ द्या हो.
प्रशासनाला आवाहन केलं होतं, आमचा मोर्चा हा
वतीने बोलणार. हा.
एकटीला सोडा.
शांततेत होणार आणि शांततेतच झाला.
इकडे थांबवा.
मग हे कोणी मध्येच कोणी हा किडा काढला?
पण आमच्या वतीने बोलतील.
हेच राजकारण आहे का?
आपण शांतीसाठी पण
मी काय म्हणते, राजकारण ठेवा, चुलीत घाला.
साहेब, त्या मॅडमला सोडा तुम्ही.
राजकारण आणता तुम्ही. मी एक शिवकन्या म्हणून बोलते, महाराजांच्या डोळ्यात अश्रू बघवत नाहीये.
मॅडम सोडा इकडे.
झालं ना? हा जो काय केलात ना तुम्ही चुकीचा सगळं, ते भ्याड भ्याड आहात तुम्ही, भ्याड. मला जाऊ दे
तुम्ही जाऊ द्या हो.
नाही तुम्ही माझं ऐका मला.
नंतर सोडून काय उपयोग आहे? हो, जरा जरा आज जरा मॅडम.
बीजेपीने प्लॅनिंगने राडा केला.
एक तर सोडा ना. आम्हाला थांबवलंय का नाही?
त्यांना हलकट टक्केवारी सरकारला हेच करायचं होतं. मी सांगते, हे वर्दीतली माणसं आहेत ना, ती पण आतून खंत व्यक्त करतायत, पण वर्दीमुळे शांत आहेत. मी सांगते, प्रशासकाचा प्रत्येक वर्ग, महाराष्ट्राचा प्रत्येक व्यक्ती रडतोय जो शिवप्रेमी आहे. अरे, बीजेपीच्या मागून जी पोरं आहात ना, सुधरा सुधरा जरा. काय चाललंय राजकारण बघा.
काय नाही मॅडम, बोला तुम्ही.
हा? हे स्थानिक लोक, हे राजकोटले स्थानिक लोक 45.
अरे, या सरकारचा करायचं काय? खाली डोकं वर पाय! सरकारला करायचं काय? खाली डोकं वर पाय! हम तुम्हारे साथ हैं. वैभव नाईक आगे बढ़ो.
आज सरकारनं हे ताकद उभी केली आहे ही पैशाने, फक्त टक्केवारीने राजकारण नाही चालत. गोकुळाष्टमीला हा घटना घडली, लक्षात घ्या. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, लक्षात घ्या. या गोकुळाने जन्म कोणीतरी घेतला यांचा नाही करायला. अरे, राम मंदिर पण सोडलं नाही. पाच तत्व शास्त्राने शास्त्रशुद्ध पद्धतीने घडणाऱ्या या आराध्य दैवतांच्या मूर्त्यांना पण या लोकांनी सोडलं नाही. तुम्ही आज सोडत नाही. अहो, स्थानिक आहे. ज्या दिवशी 4 डिसेंबरला अनावरण, ऐका स्थानिक तुम्ही आज पोलीस महोदय, ज्या दिवशी 4 डिसेंबरला इथे राजकोटला जिथे अनावरण होता, 10 दिवस कुत्रा पण सोडला नव्हता रस्त्यावर. स्थानिकांवर पण अन्याय झालेला. हे स्थानिक आहेत का इथे उभे आहेत? काहीतरी कारण आहेत ना त्याला.